अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
शरद पवाराचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो, मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बंद करा, बंद करा, संभाजी ब्रिगेड बंद करा, बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, स्वामी समर्थ महाराज की.
मध्ये शरद माननीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये
अधिवेशनाच्या दरम्यान अधिवेशनाच्या दरम्यान ज्ञानेश आहेराव ज्ञानेश आहेराव
अधिवेशनामध्ये जे ज्ञानेश अहिरराव यांनी जे श्रीरामाबद्दल आणि स्वामी समर्थाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं त्याबद्दल आम्हा तमाम हिंदू बांधवांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आक्षेपार्ह विधान
आणि शरद पवार साहेबांनी याच्यावर कसलीही प्रकृती प्रतिक्रिया न दिल्यामुळं आम्ही शरद पवार साहेबांचाही आम्ही निषेध करतो, कारण हे लांछनास्पद आहे.
प्रतिक्रिया.
कारण हिंदू हिंदू धर्माच्या भावना बोकून दुखवून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हे प्रयत्न यांचा चालू आहे. अराजकता प्रसार <coughs> पसरवण्याचं काम यांनी करतायत, तरी या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
आपल्या जगाचं हिंदू माणसाच्या हृदयातलं स्थान असलेलं भगवान श्रीरामाच्या विषयी काल शरद पवार साहेब आणि त्यांची पिल्लावळ त्यांच्याकडून जे काही वक्तव्य करण्यात आलं, आग ओकण्यात आली, हे खरं तर हिंदू धर्मियांना त्यांच्या भावना चितवणारं ते वक्तव्य आहे आणि कदापि जगातला हिंदू माणूस हे कोणीही सहन करू शकणार नाही. कारण आमचं दैवत आहे, आमचं हृदय हृदयामध्ये स्थान असलेलं भगवान श्रीरामाची ती ते भावना आहे.
राजकारणासाठी, सत्तेच्या खुर्चीसाठी ही माणसं कुठेपर्यंत जातील खरं तर यांना कळायला पाहिजे. यांच्या घरातला पुतण्याच यांना त्या ठिकाणी धुडकावून बाहेर पडलेला आहे त्यांच्या वर्तनामुळं, परंतु त्यांच्यामध्ये काही सुधारणा होत असलेला आपल्याला दिसत नाही. पण आज मात्र या ठिकाणी देश खवळून उठलेला आहे, कारण आमच्या भावनेला हात तुम्ही घातलेला आहे, आमच्या अंतःकरणातला तुम्ही इजा पोहोचलेली आहे. म्हणून यापुढं शरद पवार आणि त्यांची जी कंपनी आहे, जे एजन्सी चालवतात शरद पवार, या ठिकाणी जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी, धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी ते या ठिकाणी हिंदुस्थानची जनता, जगातला हिंदू समाज त्यांना कदापि माफ करणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक समोर ठेवून जर अशा प्र प्रकारचं वक्तव्य करत असतील तर या ठिकाणचा हिंदू समाज मग ते कधी कदापि गच्च बसणार नाही. या ठिकाणी थांबलेले काही भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते नाहीत, तर या ठिकाणी हिंदू धर्माच्या अनेक चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी शिवसेना आहे, महायुतीतले सर्व घटक पक्ष आहेत, सर्व नेते आहेत, गुलाबांना आहेत आमचे मार्गदर्शक. या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आम्ही या प्रवृत्तीचा, या व्यक्तींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे अशा प्रकारचे वक्तव्य केले तर हिंदू समाज कधीही कधीही माफ करणार नाही, खपवून घेणार नाही.
सत्तावीसव्या अधिवेशनामध्ये त्यांचे प्रवक्ते श्री ज्ञानेश आहेराव यांनी आपल्या विश्वाचा आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आणि आपले अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधाने केली. खरं म्हणजे याचा निषेध करावा तितका कमी आहे. या मंचावरती दस्तूर खुद्द शरद पवार त्या ठिकाणी उपस्थित होते. शरद पवारांनी या बाबतीमध्ये कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही, त्यांनी या बाबतीत कुठलंही स्पष्टीकरण दिलं नाही. याचा अर्थच असा आहे की शरद पवारांना हिंदू देवदेव देवतांचा अपमान झालेला मान्य आहे आणि याचा हिंदू धर्म आणि हिंदू समाज याचं उत्तर या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये शरद पवारांना देईल असा विश्वास या ठिकाणी आहे. आणि त्या ज्ञानेश आहेरावला आपण जास्तीत जास्त कठोर शिक्षा त्या ठिकाणी द्यावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
उपस्थितीमध्ये काल जे ज्ञानेश यांनी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष बनवले जातात, त्यांनी जे हिंदू धर्माला एक हिंदू धर्माचं अस्तित्व असलेले, हिंदू धर्माचं दैवत असलेले श्री श्रीरामाच्या बद्दल आणि सम सकल आमच्या धार्मिक अस्तित्व असलेल्या आमचे स्वामी समर्थ यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह विधान केलेले या ज्ञानेश यांनी एक एक हिंदू समाजाला एक गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यांनी सकल हिंदूला त्यांनी अपमानित केलेलं आहे. आणि हे सर्व बोलत असताना पवार साहेब हसत होते, ही एक निर्लज्जपणाची गोष्ट आहे. कारण आम्ही आम्ही हे हे बोलू नये, पण पवार साहेब तुम्हाला मताच्या राजकारणापुढे तुम्हाला हिंदू धर्माचं काही घेणं देणं राहिलेलं नाही.
विठलाल केला का काय काय केला तयार करलं सह्या करून घे.
तुम्ही हिंदू धर्माला तुम्ही एक पायाखाली तुडवण्याचं आज काम करत आहेत. म्हणून आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं या या संभाजी ब्रिगेडचा जो अध्यक्ष आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पवार साहेबांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो.
तोवर आपण केला तिथं नाही आलं तरी हे पोराला सांगितलंय लगेच
कारण आज या ठिकाणी जे वक्तव्य झालेलं आहे आम्हाला हे खपण्यासारखं नाही, आम्हाला सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. आणि या गोष्टीचा त्या ज्ञानेश असतील आणि पवार साहेब असतील, त्यांनी सर्व समाजाची, सर्व हिंदुत्वाची तुम्ही माफी मागितली पाहिजे.
सही करा, नाव टाकून
जर असं नाही झालं आणि हा जो संभाजी ब्रिगेड आहे हा बंद झाला पाहिजे.
तपास करा सही.
आमचं हे एकच मागणं आहे आणि सर्वांची माफी मागितली पाहिजे. हे नाही झालं तर ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही या ठिकाणी करू.
ते सही.
धन्यवाद.